नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, नवीन वर्षामध्ये महाराष्ट्र शासनामार्फत विविध पदांसाठी भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. कालच आपण महावितरणमार्फत सहा हजार दोनशे बावीस जागांसाठी होत असलेल्या मेगा भरतीबाबतचा अपडेट घेतलेला. आजच्या व्हिडिओमध्ये एक नवीन जाहिरात, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागामार्फत सरळसेवा भरती अंतर्गत दोनशे पंचावन्न जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. कमीत कमी वेतन तुम्हाला एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट दोनशे या पे स्केलमध्ये मिळत आहे. महत्त्वाचं म्हणजे जे मेजॉरिटी पदे भरली जाणार त्यामध्ये लिपिक पदासाठी तुम्ही अप्लाय करणार असाल तर त्यासाठी तुम्हाला टायपिंग गरजेचं नाही आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी एक प्रसिद्ध झालेली आहे. सुधारणा व पुनर्वसन कारागृह विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हणलेलं आहे की लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखन निम्नश्रेणी तसेच तांत्रिक संवर्गातील गट क मधील विविध पदांसाठी एकूण दोनशे पंचावन्न जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. ज्यासाठी कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट जी असणार आहे ती महाराष्ट्रातील एकूण छत्तीस जिल्ह्यांच्या केंद्रावर ऑनलाईन घेतली जाणार आहे. बघूया पदे कोणकोणती आहेत, त्यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे आणि एकूण पदे कशा प्रकारे राहणार आहेत. तर बघा, पहिलं महत्त्वाचं पद आहे ते लिपिकचं आहे, ज्याच्या टोटल एकशे पंचवीस जागा आहेत. एस सहाचा पे स्केल एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे मिळत आहे. मान्यता विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असाल तर अप्लाय करू शकता. दुसरं पद वरिष्ठ लिपिकचे एकतीस जागा भरले जाणार आहेत. अगेन यासाठी सुद्धा पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर पे स्केल आहे. क्वालिफिकेशन सेमच राहणार आहे. मान्यता विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी सुद्धा अप्लाय करू शकता. पहिल्या दोन पदांच्या जागा या भरपूर आपल्याला म्हणता येईल. लघुलेखक निम्नश्रेणी यासाठी एस चौदाचा पे स्केल टोटल चार जागा भरल्या जात आहेत. एस एस सी किंवा समतोल परीक्षा आणि त्यांचं शॉर्ट अँड स्पीड शंभर शब्द प्रति मिनिट आणि टाईप रायटिंग उत्तीर्ण मराठी इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. मिश्रक सत्तावीस जागांसाठी भरती होत आहे. एस दहाचा पे स्केल आहे एकोणतीस दोनशे ब्याण्णव तीनशे पे स्केल आहे. दहावी उत्तीर्ण किंवा बारावी उत्तीर्ण, त्यानंतर औषध वनस्पती व्यवसायाची तुमच्याकडे पदविका किंवा पदवी उत्तीर्ण असाल तर तुम्ही त्या रिलेटेड कोर्स कंप्लीट केलेला असेल तर अप्लाय करू शकता. पुढचं पद शिक्षक, याच्यात बारा जागांसाठी अप्लाय करू शकता. यामध्ये तुम्ही बघू शकता एस आठचा पे स्केल आहे. अगेन एच एस सी किंवा एच एस सी झालेली असेल किंवा तत्सम शिक्षक शिक्षण पदविका उत्तीर्ण असाल तर अप्लाय करू शकता. शिवणकाम निर्देशक याच्या दहा जागांसाठी भरती होत आहे. एस आठचा पे स्केल आहे. अगेन दहावी S S C S S C दहावी उत्तीर्ण, त्याचबरोबर तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य मास्टर टेलर प्रमाणपत्र असेल तर अप्लाय करू शकता. सुतारकाम दहा जागांसाठी भरती होत आहे. पंचवीस पाचशे एक्क्याऐंशी शंभर पे स्केल आहे. अगेन सेमच क्वालिफिकेशन आहे एस एस सी आणि त्यानंतर तुमच्याकडे I T I related certificate respective ट्रेडमधले असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. प्रयोगशाळा तंत्रज्ञ आठ जागा आहेत, ज्यासाठी एस टेनचा पे स्केल ब्याण्णव एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे आहे. भौतिक व रसायन हे विषय घेऊन शास्त्र शाखेची इंटरमिजिएट परीक्षा अथवा एच एस सी उत्तीर्ण आणि शासनमान्य प्रयोगशाळा तंत्राचे एक वर्षाचे प्रशिक्षण उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. बेकरी निर्देशकच्या चार जागा आहेत, ज्यासाठी अगेन तुमच्या रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये तुमच्याकडे क्वालिफिकेशन असेल, ज्यामध्ये दहावी उत्तीर्ण नंतर तुमच्याकडे बेकरीमध्ये आणि कन्फेक्शनरीमध्ये क्राफ्ट मॅन मॅनशिपचे प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. तानाकार याच्या सहा जागा आहेत. अगेन यासाठी दहावी उत्तीर्ण आणि त्यानंतर रिस्पेक्टिव्ह क्वालिफिकेशन तुमच्याकडे असेल तर अप्लाय करू शकता. विणकाम निदेशकच्या दोन जागा आहेत, ज्यासाठी रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये तुमच्याकडे क्वालिफिकेशन असणे आवश्यक आहे. शासनमान्य संस्थेतून विणकाम टेक्नॉलॉजी प्रमाणपत्र आणि दोन वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा व व्यवहारिक अनुभव असणे अप्लाय करण्यासाठी आवश्यक आहे. चर्मकला निदेशक दोन जागांसाठी भरती होत आहे. अगेन रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये सर्टिफिकेट, त्याचबरोबर तुमच्याकडे मित्रांनो तुम्ही बघू शकता दोन वर्षाचा अनुभव यासाठी सुद्धा मागितला आहे. यंत्र निदेशक यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता तीन वर्षाचा अनुभव त्यांनी मागितलेला आहे. पुढचं पद या ठिकाणी निटिंग अँड विटिंग विईंग निदेशक या पदासाठी मित्रांनो एक जागा आहे. करवतीसाठी एक जागा आहे. चौथी उत्तीर्ण व सॉ मिलमध्ये सॉयर कामाचा एक वर्षाचा अनुभव असेल तर अप्लाय करू शकता. लोहर काम निदर्शक एक जागा आहे. कतारीच्या एका जागेसाठी भरती होत आहे, ज्यामध्ये रिस्पेक्टिव्ह तुमचं क्वालिफिकेशन असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता गृहप्रवेशक एक जागेसाठी भरती होत आहे. पंजा व गालीचा निदेशक एक जागा आहे. ब्रेल लिपी निदेशक एक जागा आहे आणि जोडारीची एक जागा आहे, ज्यासाठी अगेन एस एटचा पेस केला आणि रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये तुमच्याकडे दहावी उत्तीर्ण नंतर क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. अशी जर बघितला मित्रांनो तुम्ही या व्यतिरिक्त तुम्हाला बघू शकता प्रिपरेटरीची एक जागा आहे. मिलिंग पर्यवेक्षकच्या एका जागेसाठी भरती होत आहे. शारीरिक कवायत निदेशक एक जागा आहे आणि शारीरिक शिक्षण सेवकच्या निदेशकच्या दोनशे एक जागेसाठी भरती होत आहे. अशा टोटल दोनशे पंचावन्न जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, ज्यामध्ये पहिल्या काही जागा महत्त्वाच्या आहेत, त्यानंतर प्रत्येक पदासाठी जवळपास एकच जागा तुम्हाला पाहायला मिळत आहे. क्वालिफिकेशन अगेन तुम्ही राईट साईडला या ठिकाणी आहे ते पाहू शकता. डिटेलमध्ये नोटिफिकेशनमध्ये सुद्धा तुम्हाला ते अवेलेबल आहे. आता या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी एज लिमिट बघा, जे कॅल्क्युलेट करायचा एक एक दोन हजार चोवीस रोजी ओपनसाठी अठरा ते अडतीस वर्ष एज लिमिट राहणार आहे. मागासवर्गीय उमेदवारांना तुम्ही बघू शकता अठरा ते त्रेचाळीस वर्ष राहील. त्यानंतर पदवीधारक अंशकालीन यांना पंचावन्न वर्षापर्यंत राहणार आहे. स्वातंत्र्य सैनिकांचे नामनिर्देशपाल यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत राहील. खेळाडू अगेन त्रेचाळीस वर्षापर्यंत, दिव्यांग यांना अगेन एज रिलॅक्सेशन तुम्ही बघू शकता ते मिळत आहे, तेही तुम्हाला अवेलेबल आहे. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त यांना एज रिलॅक्सेशन अवेलेबल आहे. माजी सैनिकांना सुद्धा सर्व्हिस प्लस थ्री इयरचा जो काही क्रायटेरिया आहे त्यानुसार एज रिलॅक्सेशन या ठिकाणी लागू झालेला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता परीक्षेचे स्वरूप व त्या अनुषंगिक सूचना त्यांनी दिलेल्या आहेत, ज्यामध्ये पहिल्या दोन पदांसाठी सरळ सेवा भरती होत आहे मित्रांनो. एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन होईल, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी याबाबतचे टोटल शंभर क्वेश्चन दोनशे गुणांसाठी विचारले जातील. यामार्फत तुमचं सिलेक्शन होईल. या व्यतिरिक्त एक्झाम असणार नाही आहे. इतर पदांसाठी ज्यामध्ये लघुलेखक आणि चार ते पंचवीस नंबरची जी पदे आहेत त्यासाठी मित्रांनो साठ गुणांचा तुमचा पेपर असणार आहे. या व्यतिरिक्त तुमचं या ठिकाणी तुम्ही बघू शकता लघुलेखक, निम्नश्रेणी व तांत्रिक संवर्गातील पदांमध्ये चार ते पंचवीस मधील सर्व पदांकरता ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी सुद्धा घेण्यात येणार आहे. त्यानुसार तुम्हाला प्रिपरेशन त्या ठिकाणी करावी लागणार आहे. परीक्षेचे स्वरूप जे असणार आहे ते कॉम्प्युटर बेस एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये प्रत्येक प्रश्नात दोन गुण ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता परीक्षा कॉम्प्युटर बेस असेल, ज्यामध्ये तुम्हाला जे नॉर्मलायझेशन असणार आहे त्यानुसार तुमचं फायनल मार्किंग होणार आहे. टी सी एस मार्फत ही एक्झाम घेतली जाणार आहे. परीक्षा शुल्काचा भरणा त्यामध्ये तुम्ही बघू शकता, लिपिक व तांत्रिक संवर्गातील नमूद पदांकरता एक हजार रुपये फॉर्म फी खुल्या प्रवर्गासाठी, तर राखीव प्रवर्गाला नऊशे रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. माजी सैनिकांना अप्लाय करण्यासाठी फी घेतलेली नाही आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही फी या ठिकाणी भरू शकता. अर्ज सादर करण्याचा कालावधी एक तारखेपासून सुरुवात झालेली आहे. एकवीस एक दोन हजार चोवीस पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता. महाप्रिझनच्या ऑफिशियल वेबसाईटवर किंवा Maha Jobs ॲपवर आणि वेबसाईटवर सुद्धा मी या भरतीचा अपडेट ठेवलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही माहिती घेऊ शकता. एक चांगली संधी आहे मित्रांनो, अनेक जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. सर्व जाहिरातींसाठी तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलनुसार चॅनल नक्की Subscribe करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.